Audio Jungle.
मिरजेत लुंबिनी बुद्ध विहार योगीनगर मध्ये होणार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी. जयंतीत सामील होण्याचे योगेंद्र थोरात यांचे आवाहन. मिरजेत योगीनगर या ठिकाणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून लुंबिनी बुद्ध विहार याची स्थापना करण्यात आली. या विहारामध्ये ग्रंथालय देखील करण्यात आले आहे, ज्यामुळे इतर समाजातील मुले हे अभ्यास करून पुढे चांगले शिक्षण घेऊन उच्च दर्जाचे अधिकारी बनतील. हा दृष्टिकोन समोर ठेवून बुद्धविहार आणि ग्रंथालयाची स्थापना योगेंद्र थोरात यांनी केली. या बुद्धविहारमध्ये योगेंद्र थोरात यांनी डॉल्बीला फाटा देत विचारांची जयंती साजरी करणार असल्याचे सांगितले आहे. त्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र, भारतीय संविधानाची कलमे, पाठांतर स्पर्धा, बाबासाहेबांच्या जीवनगायेवर गाथेवर वक्तृत्व स्पर्धा तसेच तीन ते चार तास वाचन करून बाबासाहेबांना अभिवादन करून विचारांची जयंती साजरी केली जाणार आहे. हे दुसरे वर्ष असून या जयंतीला सामील होण्याचे आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केले आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मिरजमध्ये लुंबिनी बौद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती साजरी होत आहे. विचारांच्या जयंती साजरी करणारं हे दुसरं वर्ष आहे आमचं. या विचारांच्या जयंतीमध्ये जी शाळेची मुलं आहेत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तीन ते चार तास वाचन करून अभिवादन करत असतात. मुलं बाबासाहेबांची चित्र काढतात, बाबासाहेबांच्या जीवनगाथेवर वक्तृत्व केलं जातं, गीतं म्हणली जातात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रांगोळी काढली जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानातील क कलम पाठांतर स्पर्धा असेल, अशा प्रकारची आम्ही इथं जयंती साजरी करत असतो. आणि या जयंतीसाठी आम्ही कुणाकडनंही एक रुपये वर्गणी घेत नाही. इथं जे आमचे सगळे उपासक उपासिका आहेत, कोण पाचशे रुपये देतं, कोण पन्नास रुपये देतं, कोण पाच हजार रुपये देतं, या प्रकारची कोणत्याही प्रकारची वर्गणी गोळा न करता आणि खूप चांगल्या प्रकारची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती इथे साजरी होते. तेव्हा आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला या जयंतीत नक्की सामील करून घ्या आणि त्यांच्यावर एक चांगले संस्कार करा, असं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आवाहन करतो.